नमस्कार, मी पत्रकार अमृत जांभरे, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आज शिरूरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचारासाठी डॉक्टर अमोल कोल्हे आपल्याकडे आलेले आहेत. काल आढळराव या ठिकाणी आले होते, ते म्हटले त्यांना अभिनयामध्ये जास्त रस आहे, म्हणजे तुम्हाला, तर त्यांना आपण अभिनयासाठी मुक्त करूयात. तर याच्यावर तुमचं काय मत आहे?
मला वाटतं या पद्धतीनं देशाची निवडणूक असताना अशा पद्धतीची कुठली तरी वैयक्तिक टीका करणं आणि ज्या अभिनयाविषयी त्यांना आक्षेप आहे तो ती भूमिका छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगभर पोहोचवण्याची आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की ही जी त्यांची टीका आहे ही कुठल्या अर्थाने घ्यायची हे शिवभक्तांना व्यवस्थित ठाऊक आहे.
हम्म, हम्म. बरं
आणि दुसरी गोष्ट मला अशी वाटते की देशाची निवडणूक आहे, देशाच्या निवडणुकीमध्ये पहिल्या दोन टर्म मिळूनही त्यांचा जो संसदीय परफॉर्मन्स नाही तो माझा पहिल्याच टर्ममध्ये आहे.
बरं
त्यामुळे देशाच्या प्रश्नांविषयी कुठेतरी बोलायचं नाही, कुठेतरी वैयक्तिक टीका करायची असा त्यांचा प्रयत्न आहे. पण माझ्या त्यांच्यासारख्या वयस्कर नेत्याला गेट वेल सून या शुभेच्छा.
हा, म्हणजे भविष्यामध्ये शिरूर तालुक्यासाठी काय अजेंडा आहे तुमचा?
शिरूर तालुक्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आज बघत असाल नॅशनल हायवेच्या माध्यमातून नगर हायवेचा इतका मोठा प्रोजेक्ट हा मार्गी लागलेला आहे आणि तो व्यवस्थित लवकरात लवकर पूर्ण करून घेणं हे एक प्राधान्याचा विषय असेल. त्यानंतर तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो विषय आहे, त्याचबरोबर Pune Nashik semi high speed रेल्वेचं जे एक्सटेन्शन जे आहे, जे रांजणगाव एम I D सीसाठी आपण एक्सटेन्शन करतो आहोत, या हा या हे सगळे प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लावणं, कारण आता याची टेंडर प्रोसेस सुरू आहे. ती टेंडर एकदा आचारसंहिता संपली की टेंडर क्लोज होईल, कामाला सुरुवात होईल. हे काम लवकरात लवकर आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण व्हावं हा अजेंडा राहील. त्याचबरोबर इंद्रायणी मेडिसिटी सारखा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प व्यवस्थित सुरू होणार प्रयत्न.
त्यावेळेला आढळराव या ठिकाणी आले होते, त्यावेळेला ते आले आणि पाऊस चालू झाला, तर जनतेमध्ये अशी चर्चा सुरू झाली की ते आले आणि पाऊस आला म्हणजे निसर्गाची पण त्यांना साथ आहे लोकसभेसाठी. तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्या पावसाला थोडा उशीर झाला, कारण तीन दिवसापूर्वी जी प्रचाराला जिथे होते तिथे आधीच पाऊस येऊन गेलाय, त्यामुळे थोडा त्यांना उशीर झाला.
अच्छा, वा,
आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की ते ज्या उद्धवसाहेब ठाकरेंना दगा देऊन ते ज्या पक्षात गेले त्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये ते पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते, ही गोष्ट आता समोर आलेली आहे.
हा हा ओके, हा
इतकंच नाही तर ते पुन्हा तिकिटासाठी उडी मारून ज्या अजितदादांच्या पक्षात गेले त्याही पक्षात ते पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते.
हा नव्हतं.
तीन तीन पक्ष सोडूनही ते जर नेत्यांच्या पहिल्या पसंतीचे उमेदवार नसतील तर जनतेच्या पहिल्या पसंतीचे उमेदवार कसे होतील हा प्रत्येकाने.
हा हा.